शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मुकुंद साबळे आपल्या MS Guru ह्या यूट्यूब चॅनलमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला जो विषय असणार आहे त्यामध्ये ऊस पिकामध्ये ज्या वेळेला आपण वेगवेगळ्या हार्मोन्सचा, संजीवकांचा वापर करत असतोय त्यावेळेला ह्या संजीवकांचा वापर का केला पाहिजे, कशा पद्धतीने केला पाहिजे आणि त्याची एक एकरसाठीची रेकमेंडेशन केलेली जी मात्रा आहे ती किती वापरली पाहिजेत. बरेच शेतकरी अगदी 4 ग्रॅमपासून 10 ग्रॅमपर्यंत वापरताना दिसत आहेत. तेच हार्मोन्स जमिनीमध्ये सुद्धा वापरणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या भरपूर मोठ्या प्रमाणात डेव्हलप झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये शास्त्र काय सांगतंय किंवा जमिनीमध्ये हे टाकलं पाहिजेत का किंवा दिलं पाहिजेत का किंवा फर्टिगेशनच्या माध्यमातून हार्मोन्स आपल्या जमिनीमध्ये वापरले पाहिजेत का, तर शेतकरी मित्र हे जमिनीमध्ये वापरण्यासाठी तयारच केलेलं नाही. आपल्या जमिनीमध्ये सेंद्रिय खतं जी टाकत असतोय त्या माध्यमातून वेगवेगळे प्लांट ग्रोथ प्रमोटर किंवा प्लांट रूट प्रमोटर हे तयार होत असतात, जनरेट होत असतात आणि हे हार्मोन्स त्या पिकाला जमिनीतून अपटेक करता येत नाहीत. पहिला मुद्दा समजून घेतला पाहिजे की जमिनीमध्ये IBA सारखा घटक तुम्ही 1 ग्रॅम 2 ग्रॅम पर एकरला ड्रेंचिंगच्या स्वरूपामध्ये तुम्ही वापर करू शकताय. पण त्याचबरोबर जे आपण 6 ब्युटेरिक ॲसिड किंवा जिब्रेलिक ॲसिड ह्या घटकांचा वापर आपल्या शुगरकेन फार्मिंगमध्ये जर करायचा असेल तर तो फवारणीच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी केला पाहिजे. आता ह्याच्यामध्ये हे वापरायचं का, त्याच्या पाठीमागची कारणं आणि वापरण्यासाठी आपल्याकडे कोणत्या पद्धतीची फेवरेबल कंडिशन असली पाहिजेत, म्हणजेच आपली माती, त्याचं आरोग्य आणि त्यामध्ये कोणकोणत्या पद्धतीचे बदल करायचे आहेत. पहिल्यांदा आपण समजून घेऊ की मला संजीवक वापरायचा आहे तर संजीवक वापरत असतेवेळी मला कोणकोणत्या अटी किंवा शर्ती मला माहिती पाहिजेत. मला ज्या वेळेला 6 ब्युटेरिक ॲसिड वापरायचं आहे त्यावेळेला माझ्या जमिनीमध्ये ओलाव्याचं प्रमाण सफिशियंट पाहिजेत, पुरेसं पाहिजेत. म्हणजे पहिल्यांदा फर्टिगेशन केलेलं असलं पाहिजे. पुढच्या 4 दिवसामध्ये आपल्याला त्या संजीवकांचा वापर करायचा आहे. मग ते कोणतंही संजीवक असेल तर त्या संजीवकांचा मला वापर करायचा आहे. आता हा वापर करत असतेवेळी माझ्या जमिनीमध्ये जे मुक्त चुन्याचं प्रमाण आहे ते किती असले पाहिजेत शेतकरी मित्र, ते 5 पॉईंट पर्यंत असले पाहिजेत. तर तुम्ही संजीवकांचा वापर तुमच्या प्लॉटला जेवढं रेकमेंडेशन केलेलं आहे तेवढं वापरायचं आहे. आता हे वापरत असतेवेळी 6 BA जे आहे ते आपण 4 ग्रॅम वापरायचं आहे आणि जिब्रेलिक त्याच्यासोबत 4 ग्रॅम वापरायचं आहे. आता 4 ग्रॅमपेक्षा जास्त वापरणाऱ्या शेतकऱ्यांनी हे 10 ग्रॅम, 8 ग्रॅम, 6 ग्रॅम हे का वापरायचं? <clears throat> किंवा ते वापरणं गरजेचं आहे का? शेतकरी मित्र, कोणत्याही ऊस पिकाला, कोणत्याही व्हरायटीला ज्यावेळी मी 6 BA वापरतोय त्यावेळेला ते 4 ग्रॅमपेक्षा जास्त वापरू नका, त्याची गरज लागत नाही. जिब्रेलिक ॲसिड सुद्धा तुम्ही जास्तीत जास्त मॅक्झिमम 4 ग्रॅम वापरलं पाहिजे. 4 ग्रॅमपेक्षा जास्त वापरण्याची गरज त्या वनस्पतीमध्ये नसते. मुळात ही वनस्पती जमिनीमधून सुद्धा काही जिब्रेलिन्सचे मॉलिक्यूल जे असतात ते अपटेक केलेले असतात, तुमच्या वनस्पतीमध्ये आलेले असतात आणि त्या अनुषंगाने तुमच्या वनस्पतीमध्ये जे सेल्स असतात, पेशी असतात, त्याचं ते विभाजन करताय आणि विभाजन केल्याच्यामुळं तुमच्याकडच्या पिकाची जाडी असेल, कांड्याची लांबी असेल, पानाची रुंदी असेल, ही झपाट्यानं तुम्हाला वाढताना दिसेल. म्हणजेच हे जमिनीमध्ये सुद्धा तयार होतंय आणि ज्या वेळेला मला वनस्पतीवरती वापरायचं आहे त्यावेळेला ते हार्मोन्स तुमच्या पिकामध्ये 4 ग्रॅमपेक्षा जास्त काम करत नाही. म्हणजे तुम्ही 1 एकरच्या प्लॉटमध्ये जर 4 ग्रॅम वापरत असाल तर ते सफिशियंट राहतं. हे हार्मोन्स आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. ते अन्नद्रव्य कोणत्याही पिकाचं ते अन्नद्रव्य नाही, ते वनस्पतीची वाढ घडवून येण्यासाठी किंवा सेल डिव्हिजनसाठी त्याचा वापर त्या वनस्पतीमध्ये रोल हा प्ले होत असतोय. ह्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत. आता माझ्याकडं कॅल्शियम कार्बोनेटचं प्रमाण 5 पॉईंटपेक्षा जास्त आहे. मी काय बोलतोय बघा, 5 पॉईंटपेक्षा जास्त आहे. माझ्याकडचा ऑर्गॅनिक कार्बन माती परीक्षण करून घेतलेलं असेल तर त्याच्यामधले हे घटक मी तुम्हाला सांगतोय. 5.5 पेक्षा ऑर्गॅनिक कार्बन जो आहे तो कमी आहे आणि त्याचमध्ये माझ्याकडचा जो EC आहे, इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी, तर तो थोडासा 1 पॉईंटपेक्षा जास्त वाढलेला आहे. अशा जमिनीमध्ये ज्या वेळेला मला हे हार्मोन्स वापरायचं आहे अशा वेळेला शेतकऱ्यांनी कोणती काळजी घेतली पाहिजे, तर त्या जमिनीमध्ये 3 ग्रॅमपेक्षा जास्त तुम्ही 6 BA असेल किंवा 3 ग्रॅमपेक्षा जिब्रेलिक जे असेल जास्त वापरू नका. कारण हे काय करतंय की ज्या वेळेला मी पिकावरती ह्याचा स्प्रे घेतोय त्यावेळेला जसं पूर्वी वापरायच्या आधी जसं ते अन्नद्रव्य अपटेक करत होतं तर ते अपटेक करण्याचा जो रेट आहे तो भरपूर मोठ्या प्रमाणात वाढवला जातोय, जवळपास तो 2 ते 3 पट केला जातोय. त्या अनुषंगाने त्या वनस्पतीची झपाट्यानं वाढ होते. हे हार्मोन्स किती वेळेला वापरू शकतोय आपण, तर जास्तीत जास्त 3 ते 4 वेळेला त्या वनस्पतीवरती सर्वसाधारण पहिल्या 6 महिन्यामध्ये वनस्पतीचं ज्या वेळेला आपण प्लांटेशन करतोय आणि 40 ते 45 दिवसापासून आपण हे स्प्रे घ्यायला चालू करतोय तर त्या वेळेला आपण हे हार्मोन्स त्या 6 महिन्याच्या आत 4 वेळेला वापरू शकतोय. त्याच्यानंतर हे देण्याची गरज आहे का, तर त्याच्यानंतर हे जे काही जिब्रेलिन्स असेल किंवा सायटोकायनिन असेल किंवा ऑक्सिन्स असतील हे नंतरच्या टप्प्यामध्ये तुम्हाला द्यायची गरज लागत नाही किंवा स्प्रे करायची गरज लागत नाही.
सुरुवातीच्या ज्या कांड्या येत असतात त्या कांड्यामधले सेल्स मोठ्या प्रमाणात त्याचं डिव्हिजन जर झालं, मल्टिप्लिकेशन जर झालं तर त्या पद्धतीनेच ती वनस्पती नंतरच्या कांड्या सुद्धा जनरेट करू शकते. इतकी त्याच्यामध्ये कॅपॅसिटी जनरेट होते. आणि एक वेळेला त्या वनस्पतीमध्ये हे हार्मोन्स गेलं की ते बाहेर कुठं जात नाही, त्या वनस्पतीमध्येच ते काम करायला चालू करतंय आणि ते प्रॉपर सातत्यानं केलं जातंय. त्यामुळे जास्तीत जास्त 3 ते 4 वेळेला ऊस पिकावरती ह्या हार्मोन्सचा वापर झाला पाहिजेत. आणि ज्यांच्याकडं थोडंसं pH जास्त आहे, ऑर्गॅनिक कार्बन कमी आहे, त्याचबरोबर EC सुद्धा वाढलेला आहे आणि अशाच जमिनीमध्ये मुक्त चुन्याचं प्रमाण थोडंसं जास्त आहे किंवा 5 पॉईंटपेक्षा जास्त आहे, अशा जमिनीमधून पिकाला अन्नद्रव्य अपटेक करणं खूप जिकिरीचं जातंय किंवा ते त्याला अपटेक व्यवस्थित करता येत नाही. त्यामुळं त्या ठिकाणी जर समजा आपण 4 ग्रॅम किंवा 4 ग्रॅमपेक्षा जर जास्त वापरलं तर वनस्पतीला अपटेक हे अतिशय कमी होत असतंय आणि त्याचा परिणाम काय होतोय तर त्याच्यावरती एक क्लोरोसिस म्हणून येत आहे. क्लोरोसिस म्हणजे काय की त्याचा एक वनस्पतीचा जो pH आहे तो डिस्टर्ब केला जातोय. आपण ऍसिड बरोबर खेळतोय. हे जे काय <coughs> जिब्रेलिन्स आहेत किंवा सायटोकायनिन आहेत हे ऍसिडिक फॉर्ममध्ये आपण पिकाला द्यायला लागलोय आणि त्या वनस्पतीचा एक ऍसिडिक फॉर्म थोडासा डिस्टर्ब होतोय आणि जमिनीतून अन्नद्रव्य खेचून घेण्याच्या ऐवजी जे जमिनीतून अन्नद्रव्य <coughs> पिकाकडून अपटेक केलेलं आहे ते मुळांच्या सानिध्यातून सोडलं जातंय, त्याचं लिचिंग केलं जातंय. म्हणजे हा त्याच्यावरती थोडासा अतिरिक्त ताण येतोय आणि त्यामुळं जिब्रेलिक ॲसिड, 6 ब्युटॅरिक ॲसिड किंवा IBA सारखे घटक ज्यावेळेला मला पिकावरती स्प्रे करायचे आहेत ते मला टेक्निकल पद्धतीनेच करायचे आहेत. आणि त्याच्यामध्ये अशा पद्धतीने जर आपण जिब्रेलिन्सचं नियोजन केलं, सायटोकायनिनचं जर नियोजन केलं तर वनस्पतीमध्ये प्रॉपर सेल डिव्हिजन होते आणि सेल डिव्हिजन झाल्याच्या नंतर ते पीक अतिशय चांगल्या पद्धतीने किंवा जोमाने वाढताना तुम्हाला सातत्यानं दिसेल. ह्याच्यामध्ये फर्टिगेशन सुद्धा आपण टॉप क्वालिटीचं करायला शिकलं पाहिजेत, जेणेकरून मी जे अन्नद्रव्य माझ्या पिकामध्ये द्यायला लागलोय ते अन्नद्रव्य पिकाकडून मोठ्या प्रमाणात अपटेक झालं पाहिजेत आणि संजीवकांचा वापर झाल्याच्या नंतर ते अजून मोठ्या प्रमाणात पिकामध्ये गेलं पाहिजेत. पिकाची साईज असेल, कांड्याची लांबी असेल, पानाची रुंदी असेल, ही चांगल्या पद्धतीने तुमच्या प्लॉटमध्ये जनरेट होत असते. अशा पद्धतीने शेतकरी मित्र जिब्रेलिक ॲसिडचा किंवा ह्या संप्रेरकांचा वापर आपल्या प्लॉटमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करा. आणि त्याचबरोबर आपण ह्याच्याबरोबर तुमचं जे काय वॉटर सोल्युबल फर्टिलायझर असतील, चिलेटर मायक्रो असतील किंवा जे लिक्विड फॉर्ममधलं सीवीड मिळतंय त्याचा सुद्धा वापर तुम्ही तुमच्या प्लॉटमध्ये ह्याच्यामधून सुद्धा तुम्ही ते करू शकताय. आणि चांगल्या पद्धतीचं उत्पादन घेण्यासाठी हे थोडंसं हार्मोन्स जे काय आहे ते वापरण्याकडं शेतकऱ्यांनी एक शास्त्रीय बेस पकडला पाहिजेत आणि त्या पद्धतीने त्याचा वापर केला पाहिजे. शेतकरी मित्र, आजचा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझे जे काही व्हिडिओ आहेत ते सबस्क्राईब करायला शेतकरी मित्र अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद.